नवापूर रंगावली नदीला पूर, सकल भागातील घरात पाणी शिरले, ग्रामीण भागाचा संपर्क तुटला. राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प. नवापूर खांडबारा रस्ता बंद, नेसू सरफणी नदीवरील पूल पाण्याखाली. नवापूर शहरात व परिसरामध्ये मुसळधार पाऊस झाल्याने नदी नाल्यांना पूर आला आहे. नवापूर शहरातील जीवनदायिनी समजली जाणारी रंगावली नदी दोन्ही काठासह दुथडी भरून वाहत आहे. आलेल्या पावसाने बळीराजा सुखावला आहे. मध्यरात्रीपासूनच पावसाने जोर धरल्याने पावसाच्या संततधार सुरू आहेत. नवापूर शहरातील इंदिरानगर, बजरंग चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर, प्रभाकर कॉलनी, इस्लामपुरा, देवळफळी आदी भागांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचे प्रचंड हाल झाले असून संसारोपयोगी साहित्य वाहून गेल्याचं नुकसान झालं आहे. सकल भागातील घरात पाणी शिरल्याने अनेकांनी रात्र जागून काढली. नवापूर तालुक्यातील ग्रामीण भागाचा अनेक ठिकाणी पावसामुळे संपर्क तुटला आहे. वीज पुरवठा खंडित झाला आहे. रस्त्यावर झाडं उलमलून पडली आहेत. सकाळी काही काळ नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक देखील ठप्प झाली होती. नवापूर तालुक्यातील रायपूर, नेसू, सरफणी आदी नदीला पूर आल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. धायटा परिसरातील मुसळधार पावसामुळे अनेक रस्ते पाण्याखाली गेले आहेत. खांडबारा डोगेगाव रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. 2 दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसाने शेती पिकांना जीवनदान मिळाले आहे. बळीराजा सुखावला आहे. गुजरात राज्यातील डांग जिल्ह्यात हवामान विभागाने येलो अलर्ट दिला होता. त्या अनुषंगाने आज मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे रंगावली नदीला पूर आलाय. नवापूर शहरातील इस्लामपुरा भागात पाणी तुंबल्याने नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे. गुडघ्या एवढ्या पाणीत नागरिकांना मार्गस्थ होण्याची वेळ आली आहे. याबाबत संबंधित राष्ट्रीय महामार्ग चौपदरी करणाऱ्या ठेकेदार कंपनीने यावर ठोस उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
होता, आम्ही भितडे फोडून पाणी काढलं. आमच्या कमरे एवढं आमच्या घरामध्ये पाणी घुसलेलं होतं. आमचं नुकसान झालेलं आहे, भरपूर नुकसान झालं आहे आमचं. यांचे गहू गहू गेले, त्यांच्या खाण्याला खायला काहीच नाही आहे त्यांच्याकडे.
नुकसान भरपूर झालं.
रात्री
नुकसान म्हणजे 4 वाजता पाणी घुसलं ना, तसं सर्व घरातलं म्हणजे काय काही बाकीचे भांडे असं सर्व वाहून गेलं मध्ये, तिकडं मागून गेलं पाणी सर्व.
बरं, किती वाजता झालं?
हे 4 वाजता.
केवढं पाणी होतं तुमच्या घरात?
गुडघ्या एवढं पाणी होतं.
आज काल रात्रीपासून नवापूर तालुक्यामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढल्यामुळे आज सरपणी नदीला, बंधारे गावाची नदी आहे, सरपणी नदीला महापुराचा तडाखा बसला आहे. 2-4 गावांना पाणी शिरलं असं तिथं दिसतंय. त्या बाजूला ते दोन घरामध्ये पाणी गेलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या एक सबरी माता भिल्ल आदिवासी विकास संस्था महाराष्ट्र राज्याच्या तालुका अध्यक्ष या नात्याने या तालुक्यामध्ये नदीकाठच्या गावांना सरकारने लगेच उपाययोजना करावी यासाठी मी त्यांना सरकारला विनंती करतो की ताबडतोब त्यांचे पंचनामे करून त्यांच्या नुकसान भरपाई देण्यात यावी, ही माझी नम्र विनंती आहे. आम्ही पाहतोय आमच्या गावाला 2-4 घरांचं नुकसान झालेलं आहे, तरी तलाठी असेल, सरकार असेल, त्यांनी ताबडतोब पंचनामे करून त्यांना भरपाई देण्याची विनंती करीत आहे.
मला ऑक्सिजनवर आहे. मी 3 वाजेपासून जागी आहे. घरामध्ये खूप पाऊस घुसला आमचा. बाहेरून सर्व संडासमध्ये आल्या पायपाद्वारे. खूप घाण झाली घरामध्ये. कपाटींमध्ये, गोधड्यांच्या सगळ्यामध्ये पाणी घुसलं आमच्या. पोरं पण माझे लहान लहान नात्र पण 3 रात्रपासून जागे आहे.
काय काय नुकसान झालंय तुमचं?
कपाटी, गव्हाच्या सगळं धान्याच्या कोटींमध्ये पाणी घुसलं. कपाटी, बॉक्स पलंगमध्ये पाणी घुसलं. गोदरेज कपाटींमध्ये पाणी घुसलं. सर्वीकडे पाऊस पाणी घुसलं.
नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी पूर परिस्थितीचा आढावा घेत पाहणी केली आणि नागरिकांना तात्काळ नुकसान भरपाई मिळावी यासाठी जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधलाय.
मोठ्या प्रमाणामध्ये घरात पाणी साचल्याने महिला संतप्त झालेल्या आहेत. आपण बघू शकतो. क्या बोलेंगे, क्या हुआ था?
आखिर रात से हमारे घर में पानी, हमारे बच्चे भी ऐसी वैसी ना, हम भी ऐसी वैसी, कितना पानी उठाएंगे हम? हाँ, ये साल से नहीं, हम कई सालों से मुसीबत उठाते आ रहे हैं. अभी हमारे से बर्दाश्त नहीं हो रहा. उन्होंने हमको रोड बना के दिए, हमने बोले तुमको जितनी जगह लेनी उतनी ले लो, पर हमको सही से रोड बना के दो. तो उन्होंने हमारे रोड का भनका तो कर डाले, पर अक्का घरों में हमारे पानी कर डाले.
हमारा बहुत नुकसान है. 1 बजे रात से जाग रहे ले, बच्चे छोटे छोटे घर पे, हमारे पिताजी चल नहीं पाते, के बिस्तर पे देखो कैसे बैठे ले.
हमारा बहुत नुकसान हो गए. हमारी मेरी सास भी बुढ़ी ऐसी
एक सामान हमारा नहीं है। हाँ,
नवापूर शहरामध्ये मोठ्या संख्येने नागरिक आलेले आहे. त्यांच्या घरामध्ये पाणी साचल्याने संतप्त झालेले आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या ठेकेदाराचा गलथान कारभारामुळे त्यांच्याकडे पाणी साचल्याचा त्यांनी आरोप केलेला आहे. या ठिकाणी शहरात व ग्रामीण भागामध्ये हाहाकार झालाय पावसाचा.
म्युनिसिपालिटी वाले भी आते नहीं हमारे घर में देखने के आते।
या ठिकाणी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आमदार शिरीष कुमार नाईक आलेले आहे. सर्व नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहेत आणि अधिकाऱ्यांना आमदार साहेबांनी ठोस उपाययोजना करण्याचे सांगितलेले आहे. दादा, काय
म्युनिसिपालिटी वाले भी आते नहीं हमारे घरों में देखने के ऐसे, पीछे गटरों का पूरा पानी भरा जाएगा।
महत्वाचं, जेव्हा नॅशनल हायवे बनला तेव्हा चांगल्या प्रकारे सर्वे करायला पाहिजे होता. ही सर्वात मोठी चूक नॅशनल हायवेवाल्यांची आहे. तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे की गणेश कॉलनीपासून प्रभाकर कॉलनी असेल, इस्लामपुरा असेल, या पूर्ण पूर्व भागातून पूर्ण पाणी नवापूर शहरामध्ये येतं आणि नॅशनल हायवेवाल्याने तेव्हा सर्वे करायला पाहिजे होतं की हे पूर्ण जे पाणी येतं ते नवापूरच्या जो नाला आहे त्याच्यामध्ये कसं जाता येईल. परंतु त्यांनी इथे मोठी गटार न करता छोटीशी गटार किंवा तिथे काही ठिकाणी गटारसुद्धा केलेली नाही आहे. त्यामुळे पूर्ण पावसाचं पाणी आहे ते पूर्ण इस्लामपुऱ्यामध्ये घुसलं आणि इस्लामपुऱ्यामध्ये जवळपास 7-8 फुटापर्यंत पाणी घरांवरती पोचलेले आपण दिसतच आहे. पहा, रात्री जो पाणी पाऊस आला 2-3 वाजता, आज आपण प्रत्यक्षदर्शीने बघितलं तरी त्या पाण्याची लेवल आपण बघितलं. जर लोक झोपेमध्ये राहिले असते तर अत्यंत म्हणजे वाईट परिस्थिती उद्भवली असती. परंतु इथले स्थानिक जे नागरिक आहे फारुखभाई सारखे, यांनी जागरूक होऊन सगळ्या नागरिकांना रात्रीच्या रात्री 2-3 वाजता जागे राहून त्यांना दुसरीकडे स्थलांतर केलं, म्हणून मोठी जीवितहानी वाचलेली आहे. आणि ह्याची सर्वात जास्त चूक ही नॅशनल हायवेची आहे. आताच मी ह्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्याशी सुद्धा फोनवरती बोललो आणि त्यांनी त्वरित कारवाईची सूचना इथल्या प्रशासनाला दिलेली आहे.
बघू शकतो, आमदार शिरीष कुमार नाईक यांनी तात्काळ आपल्या नागरिकांना त्रास होत असल्याचं पाहून घटनास्थळी आलेले आहे आणि संबंधित जिल्हाधिकारी आणि स्थानिक तालुका प्रशासनाला उपाययोजनेच्या सूचना केलेल्या आहे. आपण बघू शकतो, नवापूर शहरातील इंदिरानगर, इस्लामपुरा, देवलफडी, बजरंग चौक आदी सकल भागामध्ये पाणी साचल्याने नागरिकांचे प्रचंड हाल होत आहे. स्थानिक नगरपालिका प्रशासनाचे अधिकारी, पोलीस प्रशासन आणि जिल्हा महसूल आपत्ती व्यवस्थापनच्या अधिकाऱ्यांना आमदारांनी सूचना केलेल्या आहेत आणि ते सर्व नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहेत. संबंधित महामार्गाचा ठेकेदाराचा गलथान कारभारामुळे हा प्रकार झाला आहे. ठेकेदाराला देखील फोन करून त्यांनी माहिती दिलेली आहे. तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी यावेळी स्थानिक आमदार आणि लोकप्रतिनिधी इथले आणि नागरिकांनी केलेली आहे.
काय परिस्थिती आहे फारुख भाई रात्रीपासून?
परिस्थिती म्हणजे फार गंभीर आहे. इथे जे हायवेचे जे काम झालेलं आहे, त्यांनी जे गटर लाईन टाकलेली आहे, इथे मोठा नाला होता, 5-6 मीटरचा नाला होता इथे. इथे 2 मीटरची गटर टाकून ठेवलेली आहे हायवेवाल्यांनी. म्हणून हे जे पाणी अटकत आहे ना, ते हायवेवाल्यांची चूक आहे. आता हे पाणी एवढं आलेलं आहे तर तुम्ही बघा, सर्व रोड बुडालेले आहे आणि इथे लोकांच्या फार नुकसान झालेलं आहे. संसार उपयोगी वस्तू सगळे ते झालेले आहे.
नगरपालिका प्रशासनकडनं काही मदतीसाठी?
नगरपालिका प्रशासनाला मी स्वतः वारंवार रिक्वेस्ट केली, त्यांना आम्ही इथे बोलवून हे दाखवले गटर लाईन हायवेवाल्यांची, पण ते असं म्हणता होते, असं म्हणत होते ते आपले इंजिनियर नगरपालिकेचे ते पहिले होते ते, का ते आमचे ऐकत नाही, हायवेवाले आमचे ऐकत नाही. तर मग या लोकांच्या काय, हे गोरगरिबांचं नुकसान झालेलं आहे, याची भरपाई कोण देणार आता?
नवापूर तालुक्यात मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाल्याने पहाटे रंगावली नदीला पूर आल्याने नवापूर शहरातील सकल भागात पाणी शिरल्याने नागरिकांना पूर्ण रात्र जागून काढावी लागले. नवापूर तालुक्यातील नदी नाल्यांना देखील पूर आल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. मुसळधार पावसामुळे पीक पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे देखील काही अंशी नुकसान झाल्याचं पूर्व पट्ट्यामध्ये दिसून येत आहे.
बी पाणी घुसलं आणि मागून बी पाणी घुसलं, गहू पण पूर्ण ओले होऊन गेले, फ्रीज पण पडून आलं आणि कूलर बी ना वाहत होता आमचं वालं आणि आमचं इन्व्हर्टर बी पूर्ण जाळ व्हायला लागलं. सगळं पाणी इन्व्हर्टरमध्ये घुसून गेलं, फ्रीज पण पडून गेलं आणि सगळे कपडे लते सगळे आम्ही आणि आमचा जीव घेऊन आम्ही बाहेर.
किती वाजता पाऊस आला सुरुवात?
पाऊस तर पूर्ण रात्रीचा चालू आहे दादा आणि 4:30 वाजता पाणी घुसलेले आहे आमच्यावाला आणि हे पाणी त्या मंदिरापर्यंत होतं आणि कमराच्या वरती पाणी इतकं आमच्या घरामध्ये होतं. मागून बी पुढून बी पाणी घुसलं. फार सामान अर्धा वाहून गेलेला आहे, आम्हाला काही सापडत बी नाही आहे आता. आम्ही रात्रीचे इकडे तिकडे होऊन गेलेले आहेत सगळे.
मध्ये मुसळधार पावसाला रात्रीपासूनच सुरुवात झालेली आहे. नवापूर तालुक्यात देखील पावसाचा हाहाकार बघायला मिळतोय. ग्रामीण भागातील रस्ते पाण्याखाली गेल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गाची देखील वाहतूक ठप्प झाली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये रंगावली नदीला पूर आला आहे. नेसू, सरफणी आदी नदी दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे नवापूर तालुक्यामध्ये जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक पिकंही पाण्याखाली गेलेली आहेत. तसेच नवापूर शहरातील सकल भागामध्ये मुसळधार पावसामुळे पाणी साचलेलं आहे. आपण नवापूर शहरातील इंदिरानगर भागामध्ये आलेलो आहोत. या नाल्यालगत असलेल्या घरांमध्ये रात्री पाणी गेल्याने गुडघ्याएवढ्या पाण्यामध्ये अन्न, धान्य आणि संसारोपयोगी साहित्य खराब झालेले आहे. काय परिस्थिती आहे या भागातील महिला आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहेत. काय नाव आहे तुमचं?
मंगलाबाई दिलीप
काय सांगाल, काय नुकसान झालं आहे?
गहू, तांदूळ सगळं खायच्या अनाज, किराणा सर्व सत्यानाश होऊन गेला पाण्याच्या. बाकी सामान बी वाहून गेला आमच्या. आता आम्ही काय करायचे? आम्ही हातावर आणतो, पानावर खातो दादा.
बघू शकतो या मावशी त्यांचे अश्रू अनावर झालेले आहे, नुकसान प्रचंड झालेलं आहे. माझ्या शेजारी ताई आहे, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. ताई, काय झालं आहे?
सगळं नुकसान होऊन गेलं, सगळं अनाज पाण्यामध्ये सगळं पाणी भरलं गेलं आणि विपत्ती आमची होळी आमच्यावर इतकी आली तर आम्ही जीव घेऊन आम्ही पळायला निघालो आणि घरामध्ये कमराहून जास्त पाणी पाणी घुसून गेलं आणि सगळं कोठीमध्ये सगळं गहू, तांदूळ, किराणामध्ये सगळं पाणी घुसून सगळं नुकसान होऊन गेलेलं आहे. सगळं आमचं माझं सामान बी वाहून गेलेलं आहे, भांडे कुंडे सगळं वाहून गेलेलं आहे आमचं. आमचे कूलर, फ्रीज सगळं पडून आले, सगळे तुकडे होऊन गेलेले आहेत त्याचे सर्व.
बरं, माझ्या बाजूला ललित आहे, काय सांगशील? तुझी आई आजारी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुझ्या घरामध्ये काय वातावरण होतं?
रात्री 3 वाजेपासून घरामध्ये पाणी घुसायला सुरुवात झाली. त्यावेळेस आईला ऑक्सिजनचा त्रास आहे, तर ऑक्सिजनचं चालू होतं मशीन. त्यावेळेस अचानक लाईट पण गेली आणि घरामध्ये पूर्ण पाणी शिरल्यामुळे माझ्या घरातही नुकसान झालेलं आहे. पूर्ण पाणी भरलं गेलं आहे. कपडे लत्ते, धान्य वगैरे सगळं काही खराब झालेलं आहे.
बघू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये नवापूर शहरातील इंदिरानगर, बजरंग चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यानजीक असलेली घरं, इस्लामपुरा, देवलफडी आदी सकल भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साहित्य हे पाण्यात वाहून गेल्याने यांच्यावरती आर्थिक संकट आणि मोठं नुकसान झालेलं आहे. संबंधित प्रशासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. नवापूर तालुका हा आदिवासी बहुल तालुका आहे आणि डांग जिल्ह्यात आणि नवापूर तालुक्यात पडणाऱ्या पावसामुळे आदिवासींच्या पीक पाण्याचं देखील नुकसान झालं आहे. शहरी भागामध्ये अनेक लोकांचे संसारोपयोगी साहित्य वाहून गेलं आहे. या नवापूर तालुक्यामध्ये तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक हे पद गेल्या अनेक दिवसापासून रिक्त आहे. जिल्हा प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. Nilesh Patil, Navapur Express News, Navapur.
Bureau report, Navapur Express News, Navapur.